नमस्कार. आज शिवजयंती. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. श्रीकांत मोरे यांची शिवाजी महाराजांवरील एक कविता. सह्याद्रीचा वारा वारसा आजही माझ्या छत्रपतींचा. सह्याद्रीचा वारा वारसा आजही माझ्या छत्रपतींचा. महाराष्ट्राचा भगवा ध्वज आजही माझ्या छत्रपतींचा. महाराष्ट्राचा भगवा ध्वज आजही माझ्या छत्रपतींचा. इथला इतिहास भूगोल आजही माझ्या छत्रपतींचा. इथला इतिहास भूगोल आजही माझ्या छत्रपतींचा. इथले पावन मातीचा रक्त भगवा आजही माझ्या छत्रपतींचा. इथल्या पावन मातीचा रक्त भगवा आजही माझ्या छत्रपतींचा. स्वराज्य तोरण आजही रायगडी पाया माझ्या छत्रपतींचा. स्वराज्य तोरण आजही रायगडी पाया माझ्या छत्रपतींचा. सागरी किनारा आजही गरजतो शिवशंभू राजा. सागरी किनारा आजही गरजतो शिवशंभू राजा. इथल्या लाटा आजही साक्षी पराक्रम. इथल्या लाटा आजही साक्षी पराक्रम माझ्या शिवबाचा. राष्ट्रमाता जिजाऊ शहाजी राजांच्या पोटी पुत्र छत्रपती राजा. राष्ट्रमाता जिजाऊ शहाजी राजेचा पुत्र छत्रपती माझा. भारत माता ऋणी ज्यांचा तो माझा शिवछत्रपती राजा. भारत माता ऋणी ज्यांचा तो माझा शिवछत्रपती राजा. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar. आपणास कविता आवडली असल्यास आपण लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.